नमस्कार, माझे नाव शांभवी मुकेश माळी. मी इयत्ता सहावीमध्ये शिकते. माझ्या कवितेचे नाव आहे आजोबांच्या गोष्टी. यावर्षी आमच्या शिवारात उसाचं वजन घटलं. यावर्षी आमच्या शिवारात उसाचं वजन घटलं. खूपच नुकसान झालं तेव्हा मला पटलं. खूपच नुकसान झालं तेव्हा मला पटलं. आजोबा म्हणतात, गौरी, जास्ती करू नये हुशारी. आजोबा म्हणतात, गौरी, जास्ती करू नये हुशारी. उसाचा जेव्हा तुरा वाढतो आणि माणसाचा जेव्हा तोरा वाढतो, उसाचा जेव्हा तुरा वाढतो आणि माणसाचा जेव्हा तोरा वाढतो, वजन आपोआप घटतं हे गाळपाच्या वेळेला पटतं. वजन आपोआप घटतं हे गाळपाच्या वेळेला पटतं. आजोबा असंच काही नवा नवा सांगत असतात, छोट्या छोट्या गोष्टीतून मला समजावत असतात. आजोबा असंच काही नवं नवं सांगत असतात, छोट्या छोट्या गोष्टीतून मला समजावत असतात. एकदा मी त्यांना विचारलं, इंद्रधनुष्य आकाशात का असतं आणि श्रावणात का दिसतं? इंद्रधनुष्य आकाशात का असतं आणि श्रावणात का दिसतं? आजोबा हसले आणि म्हणाले, ऊन जेव्हा पावसात आनंदाने न्हातं तेव्हा त्याचं सुंदर इंद्रधनुष्य होतं. ऊन जेव्हा पावसात आनंदाने न्हातं तेव्हा त्याचं सुंदर इंद्रधनुष्य होतं. सशाचे पाहून लांब लांब कान, आजोबा एकदा बोलले छान. सशाचे पाहून लांब लांब कान, आजोबा एकदा बोलले छान. लांब कानांनी ऐकतो तो, दूर दूरचे आवाज टिपून घेतो छान. लांब लांब कानांनी ऐकतो तो, दूर दूरचे आवाज टिपून घेतो छान. संकटापासून पळून जातो आणि वाचवतो स्वतःचे प्राण. संकटापासून पळून जातो आणि वाचवतो स्वतःचे प्राण. मी कविता लिहिली म्हटलं तर आजोबा किती गोड हसले. चष्म्याच्या काचा पुसत पुसत माझ्याकडे पाहत बसले. मी कविता लिहिली म्हटलं तर आजोबा किती गोड हसले. चष्म्याच्या काचा पुसत पुसत माझ्याकडे पाहत बसले. मी कविता म्हटली तेव्हा आजोबांच्या डोळ्यात आलं पाणी. मी कविता म्हटली तेव्हा आजोबांच्या डोळ्यात आलं पाणी. आई म्हणाली, आत्ता गौरी तुझ्या कवितेची होतील गाणी. आई म्हणाली, आत्ता गौरी तुझ्या कवितेची होतील गाणी. धन्यवाद.